महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी परिस्थिती महाराष्ट्रात बघायला भेटत आहे. परंतु आपण आहोत लातूर जिल्ह्यातील निलंगा मतदारसंघातील देवणी या भागामध्ये आणि देवणी मतदारसंघातील हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आपण व्हिडिओ जर पाहिला तर निलंगेकर वर्सेस देशमुख अशीच ही लढत आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. अशी परिस्थिती सध्या आपल्याला निलंगा मतदारसंघामध्ये पाहायला भेटत आहे. ह्या जर व्हिडिओ पाहिला आपण तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत असेल की सभा सुरू आहे काँग्रेस पक्षाची देवणी या मतदारसंघामध्ये. कर्नाटक राज्याचे हे काँग्रेसचे लीडर त्या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु खुर्च्या अक्षरशः रिकाम्या दिसत आहेत. अशी परिस्थिती आपल्याला सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती गाजत आहे आणि हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. हा व्हायरल व्हिडिओची सत्यता आम्ही पाहणी करण्यासाठी आम्ही त्यातली माहिती घेतल्यानंतर कळालं की हा व्हिडिओ देवणी येथील आहे आणि या देवणी मतदारसंघामधील, निलंगा मतदारसंघामधील हा कार्यक्रम काँग्रेसच्या पक्षाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये अक्षरशः खुर्च्या रिकाम्या, 70 ते 75% खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत. आपल्याला स्पष्टतः समोर कार्यक्रम देखील दिसत आहे. अशी सध्याची परिस्थिती आहे.